नमस्कार, मी Sachinbhau Kadam. भारतामधल्या सर्व गणेश भक्तांना मी आज विनंती करणार आहे की आपण काय करतो की काही अंधश्रद्धांचा उपयोग करून घ्यायला लागलोय. मित्रांनो, आपण जे पिण्यासाठी पाणी वापरतो, मग ते नदी असो, विहीर असो, अगर तलाव असो, तर या तलावामध्ये, विहिरीमध्ये अगर नदीमध्ये आपल्या गणेश मूर्तींचं विसर्जन होतं. मित्रांनो, आज गणेश मूर्तींना विसर्जित करण्यासाठी महानगरपालिकेनं अनेक शहरामध्ये एक कुंड तयार केलेले आहेत. भागाभागामध्ये त्यांनी कुंड ठेवलेले आहेत. मित्रांनो, त्या कुंडाचा वापर करा. जे पाणी पितो ते पाणी अस्वच्छ होऊ नये, त्याची पाण्याची परिस्थिती बिघडू नये म्हणून हे सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. पण आपण अंधश्रद्धेपोटी आपण काय करतो, निर्माल्य असो किंवा अन्य काय असो, त्या गणपतीवरती घातलेलं काय फुलं वगैरे असो, हे सगळं आपण नदीमध्ये टाकतो आणि मित्रांनो, तेच पाणी परत आपल्याला पिण्यासाठी येतं. ते काही दिवसामध्ये कुजतं, त्याचा परिणाम आपल्यालाच इनडायरेक्टली भोगावा लागतो. तर महानगरपालिकेनं, नगरपालिकेनं अगर प्रशासनानं जे काय आपल्याला सांगितलं गेलंय की यापुढं निर्माल्य वगैरे निर्माल्य कुंडातच टाकावं आणि गणपती विसर्जन फक्त जे काही कुंड आहेत तिथं करा. जर काय उपलब्ध नसतील तर विहिरी वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही विसर्जित करा गणपतीचं, एवढी माझी विनंती आहे. आणि तुम्ही अंधश्रद्धेच्या पोटी जाऊ नका, अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नका आणि या प्रशासनानं करून दिलेल्या योजना, उपाय आहे त्याचा उपयोग करून घ्या, अशीच माझी विनंती आहे. धन्यवाद मित्रांनो.